काय सांगाल दादा, आज पुसेगावचं हिंद केसरी नामांकित मैदानात आज मथुरने हिंद केसरीच्या दिशेने एक पहिलं पाऊल टाकलंय, म्हणजेच गट पास केलाय, काय सांगाल?
गट पास केला आहे, आनंद आहे आणि समाधानी आहे, कारण की या हिंदकेसरी मैदानाला गट पास झालं तरी खूप आनंद मिळतं.
नक्कीच.
पुढे सेमीसाठी आता गाडी पात्र झालेली आहे. कॉकटेल उर्फ सुंदर आणि मथुर अतिशय चांगली गाडी पळालेली आहे. आनंद वाटतोय गाडी पळाल्यानंतर आणि आज गटपास झाला आहे, खूप खूप आनंद वाटतो.
बरोबर. खूप दिवसातून भाऊ भाऊ पळाले तर, म्हणजे भाऊ भाऊ कॉकटेल आणि मथुर, काय सांगाल?
घरची गाडी आहे, खूप दिवसापासून चाललं होतं पळायचं.
हां. हम्म.
वडकीलाच पळणार होते, आपल्या वडकीचा मैदान येतो त्या पाठीमागे हिंदकेसरी मैदान झाला, पिंटू भाऊनीच ते पैरा करून दिला होता.
हम्म. हम्म. हां. हम्म.
रायफल आणि मथुर पळाला होता. तर आज पिंटू भाऊंना सांगितलं का कोणती गाडी पळवायची, मग त्यांनी सांगितलं आपलीच घरची गाडी पळवूया.
हम्म. नक्कीच. आणि वडकीच्या हिंद केसरी मैदानात बाळू ड्रायव्हरला तुम्ही ड्रायव्हिंग करायला लावलं होतं, आज परत तोच पाहायला मिळाला, म्हणजे काय सांगाल नक्की?
काय नाही, बालू ड्रायव्हर अतिशय चांगली गाडी आहे हाकलतो आणि त्याच्यावर त्या दिवसापासून थोडासा चांगला विश्वास बसला आणि चांगली गाडी हाकलली.
हम्म. मैदानाबद्दल काय सांगाल, कसं चाललंय मैदान आत्तापर्यंत, म्हणजे कसं चाललंय?
मैदान चांगलं चाललं आहे, सुरळीत चाललं आहे आणि मैदान हा सगळ्यात मोठा उत्सव असतो.
हम्म. बरोबर.
आज या बैलगाडा क्षेत्रामधील हा आपला एक यात्रा म्हणून या अखंड महाराष्ट्राची, देशाची ही पंढरी आहे शर्यती क्षेत्रातील.
हम्म. हां. हां. हम्म.
त्याच्यामुळे इथे खूप आल्यानंतर सुद्धा आनंद वाटतो.
नक्कीच. आजचं म्हणजे मैदान बघून कसं वाटतंय, म्हणजे पुढचं काय वाटतंय, म्हणजे आज तुमचे एवढे चाहते आले तुम्हाला भेटायला, कारण मी खूप वेळ झाला बाईट घ्यायचा प्रयत्न करतोय, पण चाहत्यांचा गराडा तुमच्या भोवतीच आहे आणि तुम्ही त्यांना नाराज करत नाहीये.
चाहत्यांसाठीच तर आपण त्यांनी जो प्रेम दिला आहे, त्यांनी जो आशीर्वाद दिला आहे, त्यांच्यासाठी आपण नक्कीच फोटो वगैरे काढले पाहिजेत आणि त्यांना खुश केलं पाहिजे.
नक्कीच. नक्कीच. आणि तुमच्या मैत्री म्हणजे पिंटू शेठ मोडक आणि तुमच्या मैत्रीबद्दल काय सांगाल?
सगळ्यांना जग जाहीर आहे मैत्री कशी आहे ती, चांगले संबंध आहेत, एकदम घरच्यासारखे भावाभावाचे संबंध आहेत.
हां. नक्कीच. तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.